सकाळचं गणपतीपुळ्याचं वातावरण बघू शकता, अगदी धुकं पसरायला सुरुवात झाली आहे. आता कोकणात प्रॉपर थंडी पडायला चालू झाली असं म्हणायला हरकत नाही. नमस्कार मित्रांनो, kokan सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत थेट गणपतीपुळ्याहून. हो, आता आपण आहोत गणपतीपुळ्याला. आता मी भक्त निवासमधून चाललो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. इथून एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरच आहे. लगेचच पोहोचूया, कारण थोड्याच वेळात इथे आरती सुरू होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचं धुकं पाहू शकता, खूप छान वातावरण आहे. आणि गणपतीपुळे आज गर्दी आहे, कारण दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत मुलांच्या, त्यामुळे प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. बघू आपल्याला किती टाईम लागतो बाप्पाच्या दर्शनाला. सकाळी सकाळी भाविकांची गर्दी आहे. मगाशीच बोलल्याप्रमाणे दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्यात, सो इथे गर्दी तर आहे, पण वातावरण खूप प्रसन्न असं वाटतंय. सुदैवानं रांगेमध्ये एवढी गर्दी नाही आहे. लवकर आतमध्ये पोहोचलो तर आरती भेटेल. बघू. मंदिराबाहेरील दीपस्तंभ, पाच दीपमाल इकडे आहेत आणि पाच दीपमाल त्या बाजूला आहेत. आणि मंदिराचा कळस. हिंदुस्थानाच्या आठ दिशात आठ द्वारदेवता आहेत. त्यापैकी गणपतीपुळ्यातील देवता ही पश्चिम द्वारदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. गणपतीपुळे हे Ratnagiri जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. तेथील गणपतीची मूर्ती स्वयंभू अशीही मान्यता आहे. सह्याद्री पर्वतातील डोंगराळ भागात विराजलेली नैसर्गिक मूर्ती आणि जवळील पश्चिम पश्चिमेला अरबी समुद्र यामुळे हे देऊळ आगळेवेगळे तसेच सुप्रसिद्ध आहे. गणपतीची मूर्ती डोंगराच्या बाजूला असल्याने तिला प्रदक्षिणा घालण्यासाठी या संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालणे क्रमप्राप्त होते. मंदिरातील सर्व खांबावर अशा प्रकारचे सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे, त्यामुळे मंदिर खरंच खूप छान दिसतंय. लाल रंगातील हे मंदिर खूप आकर्षक आणि खूप देखणं आहे.
इथे आपल्याला वर पॅरा पॅराग्लायडिंग करताना कोणतरी दिसतंय. जवळच असलेल्या malvan बीचवर पॅराग्लायडिंग केली जाते. तिथून आपण गणपतीपुळेपर्यंत असं फेरफटका मारू शकतो. त्याची प्राईस वगैरे काय मला एक्झॅक्टली माहीत नाही आहे, पण जर तुम्ही येणार असाल तर तुम्ही ही नक्की राईड करू शकता. खूप छान असा वरून व्ह्यू आपल्याला पाहायला भेटेल. मंदिराच्या आतमध्ये शूट करण्याची परवानगी नसल्यामुळे आपण बाहेर शूट करतोय. फोटो वगैरे काढलेले आहेत. फोटो जर पाहायचे असतील तर तुम्हाला travelkarchetan आपल्या इन्स्टा I डीला फॉलो करायला लागेल. आता आपण आजूबाजूचा जो परिसर आहे तो जरा फिरून घेऊया. मंदिराच्या समुद्राकडील मुख्य दरवाजावर अशा प्रकारे अनेक देवदेवता आपल्याला पाहायला मिळतात आणि वरच्या भागात राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान असेही सुंदर देवदेवता दिसून येतात आहेत. अगदी छान असं हे मंदिर समुद्रकिनाऱ्याच्या एकदम बाजूलाच आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या. अनेकांनी भेट दिली असेल, ज्यांनी नाही नाही दिले त्यांनी एकदा तरी या मंदिराला नक्की भेट द्या. प्रसादालयाची वेळ आहे. जर तुम्ही मंदिरात येणार असाल तर प्रसादालय असतो साडेबारा ते दोन आणि सव्वा सात ते सव्वा आठ. नक्की लाभ घ्या. श्रींचा प्रसाद घेतलेला आहे आपण.
मंदिरातून दर्शन करून आता आपण बाहेरच्या भागात आलो आहोत आणि आता आपल्याला प्रदक्षिणा पूर्ण करायची आहे. त्यासाठी ह्या डोंगराभोवती आपल्याला एक प्रदक्षिणा मारावं लागेल. तर असा प्रकारचा काही आहे प्रदक्षिणा मार्ग. आता आपण प्रदक्षिणा मारून घेऊया.
प्रदक्षिणा मार्गामध्ये असे छोटे छोटे मंदिर आहेत. प्रदक्षिणा मार्गावर आपल्याला हे मंदिर लागले. इथे बाहेर बोर्ड लावलं होतं शुंडास्थान. सो प्रदक्षिणा पूर्ण करता करता आपल्याला असे अनेक मंदिरं आहेत जिथे आपण दर्शन करत प्रदक्षिणा पूर्ण करू शकतो. आपण सर्वांनी अनेक मंदिरांना भेट दिली असेल. मुख्यतः मंदिरामध्ये कसं असतं की देवाचं दर्शन झालं, देवीचं दर्शन झाल्यानंतर मंदिराभोवतीच आपण प्रदक्षिणा मारतो. परंतु maharashtra तलं मे बी हे एकमेव असं मंदिर असेल जिथे प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मंदिराच्या भोवती नाही तर ह्या संपूर्ण डोंगराच्या भोवती तुम्हाला प्रदक्षिणा करायला लागते. त्यानंतरच तुमची प्रदक्षिणा पूर्ण होते. तर कारण हे असंच आहे की श्री गणेशाची जी मूर्ती आपल्याला सापडली, जसा जो इतिहास आहे तो आहे ह्या डोंगरातलाच. त्यामुळे पूर्ण डोंगराला आपल्याला प्रदक्षिणा मारावी लागते. तर आता आपण बऱ्यापैकी प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे आणि प्रदक्षिणाचा जो पूर्ण मार्ग आहे तो व्यवस्थित असा बांधलेला आहे. त्यामुळे तुम्ही आरामात इथे प्रदक्षिणा पूर्ण करू शकता. अशा प्रकारचं संपूर्ण बांधकाम आहे आणि लाईटीचीही व्यवस्था आहे. जर तुम्ही संध्याकाळचं वगैरे वेळी तुम्ही येणार असाल आणि प्रदक्षिणा पूर्ण करणार असाल तर तुम्हाला अशा प्रकारे लाईटीची सोय आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. अजून एक हा मंदिर आहे, इथे आपण दर्शन करूया. खूप शांत असा जागा आहे, खूप शांत अशी जागा आहे पूर्ण. प्रदक्षिणा मार्गामध्ये आपल्याला एक अशा प्रकारची ही विहीर दिसली आहे. खूप जुनं बांधकाम आहे आणि पाणीही बऱ्यापैकी स्वच्छ आहे. इथे समोर समुद्र आहे आणि अगदी त्याच्या बाजूलाच ही विहीर. जर तुम्ही बाप्पाच्या दर्शनाला येणार असाल तर मी सांगतो की नक्कीच या प्रदक्षिणा मार्ग मार्गाला तुम्ही या आणि ही पूर्ण प्रदक्षिणा पूर्ण करा. एक किलोमीटरची साधारणतः ही पूर्ण प्रदक्षिणा आहे, परंतु आजूबाजूचा परिसर आपल्याला याच्यात पाहता येतो आणि तसेच आपली प्रदक्षिणा ही पूर्ण होते. सो नक्की या मार्गावर या. आणि अशा प्रकारे हा प्रदक्षिणा मार्ग मंदिराच्या इथे येतो आणि आपली प्रदक्षिणा पूर्ण होते. साधारणतः एकाच किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि आपल्या आज प्रदक्षिणा ही पूर्ण झालेली आहे.
जर तुम्हाला बीचवर जायचं असेल ना, बीचसाठीचे काही शॉपिंग करायची असेल कपडे बिपड्यांची, तर तुम्हाला अशा प्रकारचे स्टॉल्सही आहेत, I love kokan वगैरे. सो इथून तुम्ही शॉपिंग करून जाऊ शकता. सकाळच्या ऑलमोस्ट आता साडेआठ व्हायला आलेत आणि गर्दी बघा पर्यटकांची. दिवाळीचं वेकेशन सर्वजण एन्जॉय करतात आहेत आणि अनेक प्रकारचे राईड्स आहेत, अशा प्रकारचे ए टी व्ही राईड्स, त्यानंतर हॉर्स रायडिंग आणि मे बी उंट पण आहे इथे, मला दिसला नाही अजून तरी. लास्ट टायमाला जेव्हा आलेलो तेव्हा उंट पण होता इथे. जर तुम्ही बीचवर पोहायला उतरणार असाल ना तर थोडंसं काळजी घ्या, कारण हा धोकादायक बीचपैकी एक आहे. जास्त घाबरण्याची चिंता नाही, कारण इथे जीवरक्षक वगैरे असतातच किंवा स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करणारे हे आहेतच, पण आपण आपल्या जीवाची काळजी घेणं कधीही बेस्ट. आपल्या जीवाची काळजी घ्या, त्यानंतर पर्यटन एन्जॉय करा.